नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जर इतका Rank येत असेल तर एम बी बी एसचं हंड्रेड पर्सेंट कॉलेज मिळणार आहे, private M B B S college आपल्या महाराष्ट्रामधून. तर पूर्णपणे मी अगदी Rank सांगणार आहे प्रत्येक कॅटेगरी वाईज. म्हणजे तुम्ही जर ह्या रँकमध्ये येत असाल तर तुम्हाला ह्या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये एम बी बी एसचं प्रायव्हेट कॉलेज हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे, याची मी गॅरंटी देते. तर अगदी स्क्रीनवरती तुम्हाला प्रत्येक गोष्ट मी प्रत्येक कॅटेगरी वाईज अगदी Rank इथं काढून दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की हा Rank आपला येत असेल तर आपण एकदम हंड्रेड पर्सेंट सेफ झोनमध्ये आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा. तर विद्यार्थी मित्रांनो, इथं प्रथम मी एका पेजवरती तुम्हाला मी Rank हा प्रायव्हेट कॉलेजचा काढणार आहे आणि त्या रँकमध्ये तुम्ही येत असाल तर तुम्हाला शंभर टक्के एम बी बी एसचं कॉलेज मिळणार आहे. तर प्रथम मी इथे ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी इथे Rank काढणार आहे. तर जे विद्यार्थी सेवन्टी एट थाउजंड ह्याच्यामध्ये जर येत असतील तरी तु तुम्हाला हंड्रेड पर्सेंट प्रायव्हेट ह्यावर्षी कॉलेज एम बी बी एसचं मिळणार आहे. आणि त्याचनंतर S E B C S E B C S E B सीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एटी टू थाउजंड ब्याऐंशी हजारापर्यंतसुद्धा तुमचा जर Rank येत असेल तर तुम्हालासुद्धा अगदी ह्यावर्षी प्रायव्हेटचं M B B S college शंभर टक्के मिळणार आहे. आणि त्याचबरोबर नेक्स्ट कॅटेगरी तर मी सांगत आहे O B C. O B C कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एटी टू थाउजंड एवढा जर Rank येत असेल तर तुम्हालासुद्धा हंड्रेड पर्सेंट ह्यावर्षी private M B B S college मिळणार आहे. आणि त्याचबरोबर दुसरी जी कॅटेगरी ते मी तुम्हाला दाखवत आहे व्ही जे कॅटेगरी. ते व्ही जे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक लाख पन्नास हजार सॉरी एक लाख पाच हजार एक लाख पाच हजार एवढा जर तुमचा Rank येत असेल तर तुम्हाला प्रायव्हेटचं M B B S college ह्यावेळेस मिळणार आहे. आणि न नंतरची जी कॅटेगरी ते तुम्हाला दाखवत आहे एन टी वन. ओके, तर एन टी वनच्या विद्यार्थ्यांसाठी एक लाख पंचवीस हजार एक लाख पंचवीस हजार एवढा जर तुमचा Rank येत असेल तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट यावर्षीसुद्धा private M B B S college मिळणार आहे. आणि एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथे मी तुम्हाला दाखवते, एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एटी वन थाउजंड एक्क्याऐंशी हजार जर तुमचा Rank येत असेल एन टी टूच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा प्रायव्हेट एम बी बी एसचं कॉलेज ह्यावर्षी हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे. आणि त्याचबरोबर N T three N T थ्रीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ऐंशी हजार हा Rank इथे मी काढलेला आहे. तर तुम्ही ऐंशी हजाराच्या आतमध्ये जर येत असेल तर तरीसुद्धा तुम्हाला hundred percent private M B B एसचं कॉलेज ह्यावर्षी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर नेक्स्ट कॅटेगरी तर मी काढलेली आहे एस सी कॅटेगरी. तर एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एक लाख पासष्ट हजार एवढा जर तुमचा ऑल इंडिया Rank येत असेल तुम्हाला सुद्धा hundred percent private M B B S college मिळणार आहे. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा इथं तीन लाख ऐंशी हजार एवढा मी हा ऑल इंडिया Rank काढलेला आहे. तर तुम्हाला तीन लाख ऐंशी हजाराचे तुम्ही जर आत येत असाल, एस टी कॅटेगरी असेल तरी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ह्यावर्षी एम बी बी एसचं प्रायव्हेट कॉलेज मिळणार आहे आपल्याला महाराष्ट्रामधून एटी फाय पर्सेंट कोठ्यामधून. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी मी तुम्हाला हे पूर्णपणे आपल्याला प्रत्येक कॅटेगरीनुसार अगदी Rank सांगितलेला आहे. तर तुम्हाला एवढा जर तुमचा इतका जर Rank येत असेल तर तुम्हाला hundred percent M B B एसचं प्रायव्हेट कॉलेज ह्यावर्षी मिळणार आहे, यात काही डाऊट नाही विद्यार्थी मित्रांनो. तर अगदी तुम्हाला Rank पण सांगितलेला आहे आणि तुम्ही जर माझा पाठचा दोन दिवसापूर्वीचा व्हिडिओ पाहिला त्याच्यामध्ये अगदी मी मार्कचं सुद्धा अगदी तुम्हाला इथे मेन्शन केलेलं आहे की किती मार्कावरती सुद्धा तुम्हाला क्या ह्यावर्षी कॉलेज प्रायव्हेटचं मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग येत असेल तुम्ही नक्की स्वतः करा. ज्या विद्यार्थ्यांना काही काउन्सिलिंग करण्यासाठी डाऊट्स असेल तर तुम्ही अगदी नक्कीच आमच्याशी संपर्क करू शकता. मी माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरचीवर नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, सध्या आमचे पेड काउन्सिलिंग चालू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अगदी पेड काउन्सिलिंगमध्ये सहभाग व्हायचा असेल आणि तुमचं M B B S government असो किंवा प्रायव्हेट असो त्याच्यामध्ये तुम्हाला सिक्युअर जर सीट पाहिजे असेल तर तुम्ही नक्कीच आमचं काउन्सिलिंग जॉईन करून तुमचं सिक्युअर सीट करू शकता. आणि ज्या विद्यार्थ्यांना काही कारणास्तव कमी मार्क येत असतील आणि त्या विद्यार्थ्यांना सुद्धा एम बी बी एस करायचं असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी मला कॉन्टॅक्ट करू शकता. मी साऊथ रिजनमध्ये खूप सारे आत्तापर्यंत ॲडमिशन्स केलेले आहेत आणि यावर्षीसुद्धा आता सध्या सीट बुकिंग चालू झालेली आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना मार्क कमी आहेत आणि त्यांचं बजेटही कमी आहे तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला शंभर टक्के तिथे ॲडमिशन्स करून दिलं जाईल विद्यार्थी मित्रांनो. आणि त्याचबरोबर ज्या काही कॉलेजच्या फीस आहेत साऊथ रिजनमध्ये त्या ज्या कॉलेजच्या फीस आहेत तर त्याच्यामध्ये तुम्हाला निगोशिएट करून अगदी तुम्हाला शंभर टक्के ॲडमिशन्स मी स्वतः येऊन करून देणार आहे. त्यामुळे काही डाऊट्स नाहीत विद्यार्थी मित्रांनो. सध्या आपले काउन्सिलिंग चालू झालेली आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना काउन्सिलिंगमध्ये यायचं आहे त्या विद्यार्थ्यांनी अगदी महाराष्ट्रामध्ये गव्हर्नमेंट सेमी गव्हर्नमेंटसाठी सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता आणि साऊथ रिजनमध्ये सुद्धा तुम्हाला जर घ्यायचं असेल त्यामध्ये साठी सुद्धा तुम्हाला काउन्सिलिंग जॉईन करायचं असेल तुम्ही करू शकता. आणि अधिक माहितीसाठी अगदी संपर्क करू शकता. मी नंबर दिलेलाच आहे, कॉलिंग नंबर आणि WhatsApp number, any time call message करून तुम्ही डिटेल्स विचारू शकता आणि कनेक्ट होऊन अगदी तुमचं एम बी बी एसचं स्वप्न पूर्ण करू शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.